महाविकास आघाडी सरकारमध्ये आमदार बच्चू कडू राज्यमंत्री असताना चांदूर बाजार येथे शिवभोजन केंद्र सुरू करण्याकरिता आमदार बच्चू कडू यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना शिफारस पत्र दिले होते. मात्र ज्या शिक्षण संस्थेची शिफारस शिवभोजन केंद्र देण्यासाठी करण्यात आली होती, त्या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू, त्यांच्या पत्नी नैना कडू व त्यांचे मेहुणे सचिव राहुल माला हे आहेत. वास्तविक लोकप्रतिनिधी कायद्यानुसार कोणत्याही लोकप्रतिनिधीच्या नातेवाईकाचा कुटुंब संबंध असलेल्या संस्थेला शासनाचे पुरवठेदार किंवा निविदा देता येत नाही. असे असताना आमदार बच्चू कडू यांनी स्वतःची पत्नी अध्यक्ष असलेल्या सत्यशोधक उद्देशीय संस्थेला शिवभोजन केंद्र देण्यासाठी शिफारस पत्र दिले. या शिवभोजन केंद्राकरिता आवश्यक असलेल्या जागेचा कागदपत्राचा प्रस्ताव न लावता अतिक्रमण केलेल्या जागेवर हे शिवभोजन केंद्र 2019 पासून आतापर्यंत सुरू आहे. आमदार बच्चू कडू यांनी शासनाचे लाखो रुपयाचे अनुदान लाटण्यासाठी हा खटाटोप केल्याचा आरोप भाजप नेते गोपाल तिरमारे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केला आहे.
महाविकास आघाडी सरकारमध्ये राज्यमंत्री असताना आमदार बच्चू कडू यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना शिफारस पत्र देऊन स्वतःची पत्नी नयना कडू आणि मेहुणे राहुल माला हे सचिव असणाऱ्या संस्थेला शिवभोजन केंद्र सुरू करण्याकरिता त्या ठिकाणी शिफारस पत्र दिलेलं होतं आणि त्यानुसार चांदूर बाजार येथे शिवभोजन केंद्र सुरूसुद्धा करण्यात आलेले होते. परंतु ते अतिक्रमणच्या जागेमध्ये शिवभोजन केंद्र चालवून त्यांनी शासनाची फार मोठी दिशाभूल करून शासनाचं अनुदान त्या ठिकाणी लाटलं आणि आपल्या पदाचा दुरुपयोग करून, आमदारकीचा दुरुपयोग करून शासनाच्या अधिकाऱ्यावर दबाव टाकून ते शिवभोजन केंद्र बेकायदेशीररित्या मंजूर करून ते चालवलं. म्हणून मी आमदार बच्चू कडू यांचे सदस्यत्व रद्द करण्याकरिता राहुलजी नार्वेकर विधानसभा अध्यक्ष यांच्याकडे मागणी केलेली आहे की त्यांचं सदस्यत्व रद्द करण्यात यावं आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांनी त्या शासनाचं अनुदान लाटण्याकरिता शिवभोजन केंद्र नियमबाह्य चालवण्याकरिता आमदार बच्चू कडू यांच्या संस्थेला मदत केली, त्यांच्यावरसुद्धा कायदेशीर कारवाई करण्याकरिता मी या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केलेली आहे. त्यानुसार ही माझी भूमिका आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.